की संपदा मुंडेच्या आत्महत्या दाखवायची, सगळ्या चॅनलवाल्यांनी फास दाखवायचा आणि माझा फोटो शेजार दाखवायचा. ह्या दोघांना रामराजेंच्या बंगल्यावरनं रामराजेचा PA Mukund Ranaware आणि ह्या दोघांच्या फोनला फोन करून चेक केलं की ह्याच नाव द्यायचं ना, मग नाव दिलं. मग दुसऱ्या दिवशी ताई सांगायला लागल्या, रोहित नागटिळे, राजेंद्र शिंदे ही नावं तयार झाली आणि ह्यात आली. हिरव्या झाला. सांगितलं तर माझं नाव देऊन जातो. मी आज जाहीर सांगतो, मला तुमच्याबद्दल द्वेष नाही, पण तुम्ही चॅलेंज केलं. हे सांगतो, या तालुक्याची बदनामी झाली ते तुमच्यामुळे झाली आहे. तुम्ही कोणाला धमक्या देता नाव घ्या म्हणून? कोणाला धमक्या देता तुम्ही नाव घ्या म्हणून? अरे शेर को धमका सकते, डरा नहीं सकते. तुमच्या कर्तुतीचा पाढा वाचायचा असेल त्याला ही सभा पुरणार नाही, त्याला पुन्हा एकदा यशवंतराव चव्हाण हायस्कूलला जावं लागेल. बरोबर आहे ना? ठीक आहे, ह्याच्यामध्ये गैर नाही. ही फक्त एवढंच की संपदा मुंडेच्या आत्महत्या दाखवायची, सगळ्या चॅनलवाल्यांनी फास दाखवायचा आणि माझा फोटो शेजार दाखवायचा. जय हरी. पुढे चला. आता फोन करणाऱ्या त्याच्या कुटुंबाने स्टेटमेंट दिलं की कोण पी आहेत, वाजवा.
खासदार होतो
काय संबंध आहे? मुकुंद रणवरेंनी आदल्या दिवशी रात्री रोहित नागटिळेंच्या फोनला फोन केला आणि कोण कोणाचा नंबर आहे हे कसं चेक केला, ट्रू कॉलरवर हे तुझी मिस कॉल पडलेला, हे तुझी डायल हिस्ट्री. रणजितसिंह निंबाळकरला काय येडा समजतं का आजकाल? दुसऱ्या दिवशी पांडुरंगाने तेच केलं. काय केलं पांडुरंगाने? रोहित नागटिळे शेजारीच राहतात, कधीही जमत नाही त्यांचं. त्यांच्या फोनला फोन करून म्हटले माझा फोन हँग झालाय. कोण बोलतोय? रोहित बोलतोय ना. फोन रोहितने परत कॉल केला त्यांना, साधा कॉल केला. का फोन केला तर विचारलं. रोहित त्यावेळेस माझ्या शेजारी होता. मी सांगितलं रोहित उद्या त्या पीएनच्या जागेवर तुमचं आणि राजेशचं नाव येणार हे मला माहिती होतं. तेवढं मास्टर माइंड ओळखतो ना मी.
ह्या दोघांना रामराजेंच्या बंगल्यावरनं हा रामराजेचा PA Mukund Ranaware आणि ह्या दोघांच्या फोनला फोन करून चेक केलं की ह्याचंच नाव द्यायचं ना, मग नाव दिलं. मग दुसऱ्या दिवशी ताई सांगायला लागल्यात रोहित नागटिळे, राजेंद्र शिंदे ही नावं तयार झाली आणि ह्यात आली. हिरव्या गायब झाला. आणि त्या हिरव्यान तरी काय बिचाऱ्याने केलं होतं, खासदाराला फोन जोडून दिला आणि माहिती घेतली होती फक्त. तो खासदार मीच, तेच माझे जय. चला पुढं.
ही बहीण, त्या बहिणीच्या माझ्यामुळे चुकून कुठं तिच्याविषयीचं चरित्र हनन होऊ नये म्हणून मी शांत बसतो, नको बोलायला 3-4 दिवस. पण जे तिथं गटार चालू झालं बंदच होईना. म्हटलं आपल्याला आता उत्तर द्यावं लागेल, नाही तर लोकांच्या मनामध्ये आपल्याविषयी संशय, भले महाराष्ट्र सरकारचा नाही, असे संशय निर्माण करायचं काम ह्या मंडळींनी केलं, फलटणला बदनाम करायचं काम केलं. मी आपल्या माध्यमातून, इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून मी आज जाहीर करतो, मी हे सगळं बोलतोय खरं मानू नका, पुरावे गृहीत धरू नका. जे काय तुमचा नार्को टेस्ट असतो आणि लाय डिटेक्टर असतो, त्याला एकही माझ्यावरचा आरोप सिद्ध करता आला मी पुढे जायला तयार आहे. पण ह्या मंडळींनी कुबान केलेले, ताईला पण बोलवा, त्या मेहबूबला पण बोलवा आणि ह्यांना पण बोलवा, चारही टेबल लाईनीने लावा. रणजित निंबाळकरची नार्को, लाय डिटेक्टर सगळे टेस्ट करा. जर त्यामध्ये एक जरी चुकीचं लागलं तर ranjeetsingh nimbalkar जेलला जायला भेणार नाही, स्वतः जाऊन आनंदाने तुरुंगात बसेल. पण माझं यांना आव्हान आहे, तुम्ही नाव न घेता आरोप करता, मी नाव घेऊन आरोप करतो. जे इतर लोकांनी आरोप अपुऱ्या माहिती पाहिली असेल किंवा अन्य असेल, मी अपुऱ्या माहितीच्या आधारे आरोप केले, त्यांना माहिती कुणी पुरवली हे पण त्यांनी येऊन सांगावं. नार्को टेस्टची तारीख सगळ्या सोशल मीडिया मोठ्या नेटवर्क कंपनीने घ्यावी, त्याचे पैसे मी भरतो. म्हणाल तर डॉक्टर तिथं आणा, म्हणाल तर दवाखान्यात मला न्या, म्हणाल तिथं लाय डिटेक्टर घ्या. ranjeetsingh nimbalkar टेस्ट पासून आरोपांपासून मागं सरणार नाही.